सिंदखेड राजा येथील बसस्थानकातून शालेय विद्यार्थ्यांसाठी वेळेवर बस लागत नसल्याने विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. बसस्थानकात हजारो विद्यार्थी व प्रवासी नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून बसेसची वाट पाहत ताटकळत बसत आहेत. सिंदखेड राजा तालुक्यातून ग्रामीण भागात दहा ते पंधरा बस लागतात, परंतु या ठिकाणी एकही बस उपलब्ध नसल्यामुळे अनेक दिवसांपासून विद्यार्थी व प्रवासी नागरिकांना फार मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या कारणास्तव विद्यार्थी विद्यार्थिनींना खाजगी वाहनाने प्रवास करावा लागतो. शिवाय यामध्ये विद्यार्थ्यांचा बराच वेळ खर्च होऊन त्यांना नको त्या प्रसंगाला सामोरे जावे लागते. विद्यार्थ्यांच्या या समस्यांसाठी आगार व्यवस्थापकांनी तात्काळ लक्ष देण्याची मागणी करण्यात आली असून हे बघता भाजपचे शहराध्यक्ष संदीप मेहत्रे व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनी व प्रवाशांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन केले. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
आज मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील बस स्टँडमध्ये आम्ही सर्व शाळेतील विद्यार्थ्या विद्यार्थी विद्यार्थिनीला घेऊन आज रास्ता रोको केलेला आहे. याचे कारण मागील अनेक दिवसापासून शिंक जिल्ह्यातील सर्वात मोठं बस स्टँड म्हणून ओळखले जाणारं सिंदखेड राजा बस स्टँड, परंतु या ठिकाणी एकही एस टी सध्याच ठिकाणी नाहीये. मानव विकासच्या गाड्या बंद आहेत, बाकी दुसऱ्या गाड्या बंद आहेत, स्थानिक मुक्कामी एकही गाडी या ठिकाणी नाही आणि ज्या गाड्या आहेत त्या बंद पडलेल्या गाड्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी सिंदखेड राजा तालुक्यातील खेड्यातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या शहरामध्ये शिकण्यासाठी येतात सिंदखेड राजा शहरामध्ये, परंतु त्यांना जाण्या येण्यासाठी एस टी एकही नसल्यामुळं त्यांचे मागील अनेक दिवसापासून हाल होत आहे. परंतु आज याची परिस्थिती अशी झाली की एक ते दीड हजार विद्यार्थी विद्यार्थिनी बस स्टँडमध्ये असताना एकही गाडी या बस स्टँडमध्ये दुपारपासून नाहीये. म्हणून या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आज रास्ता रोको केलेला आहे. मी प्रशासनाला एक या ठिकाणी सूचना करतो, इशारा देतो की येणाऱ्या येत्या दोन दिवसाच्या आत जर सिंदखेड राजाला लागणाऱ्या संपूर्ण गाड्या जर चांगल्या आणि सुव्यवस्थित गाड्या या ठिकाणी जर भेटल्या नाही तर आम्ही दोन दिवसानंतर पुन्हा एकदा सिंदखेड राजा बंद आणि रास्ता रोको या ठिकाणी करणार आहोत. एकही एस टी, एकही महामंडळाची एस टी सिंदखेड राजाच्या या रस्त्यावरून जाणार नाही असा इशारा मी या महामंडळाला देतो. आणि याच्यानंतर जर गाड्या चालू झाल्या नाही तर येणाऱ्या परिणामाला तुम्हाला सामोरे जावं लागेल आणि जे काही होईल याचं सर्वस्वी जबाबदारी या एस टी महामंडळाची राहील.